दैनंदिन जीवनात उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर एक, आवाज बसला असेल तर किंवा घशाला त्रास होत असेल तर शेवग्याच्या शेंगात पाणी व मीठ टाकून उकळून गरम करा आणि ते पाणी प्या, आराम पडेल. टिप नंबर दोन, सारखे सारखे पोटात आग होत असेल तर जिरे भाजा आणि खडीसाखर आणि जिरे बारीक वाटून त्याची पावडर करून एक चमचा पाण्यात टाकून दररोज प्या. टिप नंबर तीन, पोटात अजीर्ण झालं असेल तर दोन लवंग आणि पाव चमचा जिऱ्याची पावडर एक चमचा मधात एकत्र करून प्या, आराम मिळेल. टिप नंबर चार, खोकला झाल्यास तुळशीच्या पानांचा रस मधासोबत घ्या, खोकल्यापासून आराम मिळतो. टिप नंबर पाच, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. ज्या चेहऱ्यावर सुरकुत्या येतात त्या सुरकुत्या येणं थांबते. टिप नंबर सहा, लहान बाळांना सर्दी झाल्यास ओवा भाजून गरम असतानाच एका रुमालात बांधून बाळाच्या छातीला व कपाळाला शेक द्यावा. शेक देत असताना रुमाल प्रथम आपल्या हातावर किती गरम आहे हे चेक करावे, त्यानंतर बाळाच्या छातीवर ठेवावा. टिप नंबर सात, सतत चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी प्यावे, चक्कर येणे थांबते. टिप नंबर आठ, ब्रश करून देखील तोंडाला दुर्गंधी येत असेल तर पुदिन्याची पाने, आंब्याची पाने, वेलची किंवा लवंग चघळावे, फरक पडेल. टिप नंबर नऊ, दात पिवळे झाले असल्यास टूथपेस्टमध्ये बेकिंग सोडा आणि दोन तीन लिंबाचे थेंब मिसळावे आणि त्याने ब्रश करावे, दात सफेद आणि चमकदार होतील. टिप नंबर दहा, त्वचा भाजली असल्यास त्यावर थोडेसे गावरान तूप लावावे, थंडावा मिळेल. टिप नंबर अकरा, पित्ताचा त्रास असेल तर गरम दुधाऐवजी थंड दूध पिणे चालू करावे, त्रास कमी होईल. टिप नंबर बारा, तोंड आले असेल तर दोन तीन तोंडली खावी, यामुळे फरक जाणवेल.
टिप नंबर तेरा, घसा बसला असेल तर सैंधव मीठ पाण्यात टाकून त्याच्या गुळण्या कराव्यात, आराम मिळेल. टिप नंबर चौदा, रोज ताकामध्ये सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते, आरोग्याच्या तक्रारीपासून सुटका होते. टिप नंबर पंधरा, अपचनाचा त्रास असेल तर ओवा बडीशेप नियमित जेवणानंतर खाल्ली तर अपचनाच्या त्रासापासून सुटका मिळेल. टिप नंबर सोळा, दाढ दुखत असल्यास दाढेखाली लवंग दाबून धरावी किंवा कापुराची वडी कापसात गुंडाळून दाढेखाली धरावी, त्यामुळे दाढ दुखायची थांबते. टिप नंबर सतरा, जुलाब होत असल्यास काळा चहामध्ये एक वेलची आणि पाच सहा लिंबाचे थेंब टाकून चहा प्यावा, जुलाब थांबतील. टिप नंबर अठरा, नियमित आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केल्यास रक्तामध्ये वाढ होते. टिप नंबर एकोणीस, शरीर कमजोर झाले असेल तर किंवा शरीरामध्ये ताकद नसेल तर नियमित सकाळी नाश्त्यामध्ये गूळ शेंगदाण्यांचा समावेश करावा, त्यामुळे शरीराची कमजोरी दूर होईल. टिप नंबर वीस, शरीराचे तापमान नियंत्रणात ठेवण्यासाठी गूळ खूप फायदेशीर आहे, त्यामुळे रोज जेवणानंतर थोडासा गूळ खावा किंवा गुळाचे पाणी प्यावे. टिप नंबर एकवीस, दुपारी जेवणानंतर लगेच झोपू नये, परंतु दोन तासाने थोडा वेळ का होईना विश्रांती घ्यावी, त्यामुळे आपल्याला इतर कामे करण्यास उत्साह वाढतो. टिप नंबर बावीस, रोज सकाळी कोमट पाणी पिल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचा उजळते आणि दिवसभर फ्रेश वाटते. टिप नंबर तेवीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेलाने त्वचेची मालिश करावी, त्यामुळे त्वचा चमकदार होते व त्वचेवर सुरकुत्या पडत नाही. टिप नंबर चोवीस, खाण्याची कोणतीही गरम वस्तू प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवू नये, त्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. टिप नंबर पंचवीस, रोज भिजवलेले बदाम खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते, वजन नियंत्रणात राहते आणि हाडे देखील मजबूत होतात.
त्यामुळे नियमित बदामाचे सेवन करा. टिप नंबर सव्वीस, लवंग हे मुखवास म्हणून जेवणानंतर तोंडात ठेवल्याने शरीराला खूप फायदेशीर ठरते. टिप नंबर सत्तावीस, ज्या व्यक्तींना तंबाखू खाण्याची सवय असते त्यांनी तंबाखू सोडण्यासाठी एक लवंग तोंडात ठेवली तर तंबाखूची सवय सुटेल आणि शरीराला कॅन्सरसारख्या आजारापासून दूर ठेवता येईल. म्हणून नियमित लवंगाची सवय ठेवा आणि तंबाखूपासून सुटका मिळवा. टिप नंबर अठ्ठावीस, खोकला येत असेल तर पुदिन्याची चटणी फायदेशीर ठरते. टिप नंबर एकोणतीस, नियमित आहारात हिरव्या मिरचीचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते. टिप नंबर तीस, लहान मुलांनी चॉकलेटची मागणी केल्यास चॉकलेटऐवजी थोडासा गुळाचा खडा त्यांच्या हातावर ठेवावा, हे आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहते. वरील सर्व टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.